Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
ARTM English school Sengaon येथे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, जहालमतवादी महाराष्ट्रातील नेते, परंतु संपूर्ण देशभर आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणारे, ब्रिटिशांनी आपल्या भाषणातून लेखणीतून सडो की पडो करून सोडणारे, महाराष्ट्रातील विखुरलेल्या असंख्य लोकांना गणेशोत्सव आणि शिवजयंतीच्या निमित्ताने एकत्रित करणारे लोकमान्य टिळक अशी ओळख असणारे नेते, त्यांची आज पुण्यतिथी शालेय प्रांगणात साजरी करण्यात आली. तसेच फक्त 1.5 दिवस शाळेत जाऊन संपूर्ण जगाला आपल्या ज्ञानातून आणि आपल्या लेखणीतून गोरगरिबांच्या ज्वलंत समस्येची जाण करून देणारे, आपल्या कार्याची, ज्ञानाची, लिखाणाची प्रचिती भारतातच नव्हे तर थेट रशिया आणि इतर देशांपर्यंत अत्यंत प्रभावीपणे पोहोचवून देणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात शालेय प्रांगणात साजरी करण्यात आली. यावेळी शाळेचे संचालक श्री पंकजजी तोष्णीवाल यांच्या प्रेरणेने आणि शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण कापशे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच वर्ग पाचवीच्या विद्यार्थ्यांनी कार्यक्रम आयोजित केला. यात दत्तराव भरत होळंबे या विद्यार्थ्याने लक्षवेधक मनोगत व्यक्त केले. यावेळी शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.